अजिबातच शेंगदाण्याच्या कुटाचा वापर न करता किंवा कोणत्याही प्रकारची डाळ न वापरता आज खूप छान अशी हॉटेलमध्ये जशी भेटते ना तशी भाजी बनवलेली आहे. खायला म्हणाल ना तर एवढी खमंग चवदार लागते ना, जेव्हा तुम्ही रेसिपी बनवून पाहाल आणि खाल तेव्हाच तुमचा विश्वास बसणार आहे. आणि यामध्ये मी कोणत्याही प्रकारची ग्रेव्हीसुद्धा घातलेली नाही आहे, तरीसुद्धा भाजीला दाटसरपणा किती छान आला आहे बघा. चला तर पटकन मग वेळ न लावता याची रेसिपी पाहूया. तर यासाठी इथे मी मेथीची भाजी निवडून घेतलेली आहे आणि भाजी निवडताना त्याच्या ज्या कोवळ्या काड्या असतात त्यासुद्धा घेतलेत. मैत्रिणींनो, रेसिपी खरंच खूप छान आहे आणि झटपट होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. 2-3 वेळा चांगली भाजी स्वच्छ अशी धुवून घ्यायची. भाजी धुवून घेतल्यानंतर गच्च अशी पिळून घेतली आणि त्यानंतर आता बारीक चिरून घेते. ज्यांना कोणाला मेथीची भाजी खायला आवडत नसेल त्यांच्यासाठी तर खास अशी भाजी बनवून द्या, बघा नक्की आजपासून त्यांची नावडती मेथी आवडीची होईल. थोडी थोडीशी घेऊन भाजी चिरायची म्हणजे बारीक चिरली जाते. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये 1 चमचाभर तेल घातलं. तर इथे आता मी जिरे मोहरी न वापरता एक प्लेटभर चिरलेला कांदा घालते सुरुवातीला. मेथीची भाजी आपण बऱ्याच वेळेला बनवतो, कधी सुकी बनवतो डाळ घालून किंवा अशी पातळ रस्सादार सुद्धा बनवली जाते, पण आजची रेसिपी खरंच खूप वेगळी आणि खास आहे. गॅसची फ्लेम कमी केलेली आहे आणि कांदा भाजून होतोय तोपर्यंत उकळामध्ये थोडासा लसूण आणि आलं ठेचून घ्यायचं आहे. तर 1 इंच आल्याचा तुकडा घेतलाय, खूप छान स्वाद येतो भाजीमध्ये. कांदासुद्धा तोपर्यंत बऱ्यापैकी परतत आलेला आहे आणि ठेचून घेतलेलं आलं लसूण यामध्ये घालायचे आणि वाटताना बघा जरासं जाडसरच वाटून घेतले. आलं लसूणचा कच्चा स्मेल जाईपर्यंत हे परतून घ्यायचे आणि आता यामध्ये जाईल बारीक असा चिरलेला टोमॅटो, एक प्लेटभर टोमॅटो चिरून घालायचा.
जरा वेळ हे चांगलं परतून घ्यायचे. टोमॅटो पटकन सॉफ्ट होतं, त्याला काय फारसा वेळ नाही लागत. आणि त्यानंतर आता यामध्ये घालायचे आहेत सुके मसाले. फोडणीमध्ये आपण जिरे न वापरता इथे मी 1 चमचाभर जिरेपूड घालते. थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग 1 चमचाभर घालायचे आहे धने पावडर. धने जिरेपूड घातल्यामुळे भाजीमध्ये खूप छान असा स्वाद येतो, मस्त चवदार होते. काही सेकंदाकरता हे परतून घ्यायचे आणि त्यानंतर मग घालायचं आहे हिंग. 1 चमचाभर घरगुती काळा मसाला. तिखटाचं प्रमाण मात्र तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा कांदा लसूण मसालासुद्धा वापरते. याला जरासं तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मग चिरून ठेवलेली मेथीची भाजी यामध्ये घालायची. या सगळ्या मसाल्यांसोबत भाजी चांगली परतून घ्यायची. त्यामुळे काय होतं की याची चव तर वाढतेच आणि कडवटपणासुद्धा कमी होतो. मैत्रिणींनो, एखादी रेसिपी बनवून यूट्यूबला अपलोड होईपर्यंत खरंच खूप मेहनतीचं काम आहे. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे, रेसिपी थोडीशी जरी तुम्हाला आवडली तर लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. माझ्या चॅनलवरती तुम्हाला नवीन जुन्या पारंपरिक अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. थोडंसं मीठ घालायचं आहे यामध्ये. आपणाला पाहिजे तशी भाजी परतून झालेली आहे. आता गॅसची फ्लेम मात्र कमीच ठेवायची आणि यावरती झाकण ठेवायचे. या भाजीमध्ये शेंगदाण्याच्या कुटाचा मी अजिबात वापर करणार नाही, तरीसुद्धा एकदम छान अशी दाटसर भाजी होते. पुढे पाहालच तुम्ही. झाकण काढून पुन्हा एकदा मिक्स करते चांगलं. आणि बघा, मीठ घातल्यामुळे याला थोडंसं पाणी सुटल्यासारखं दिसतंय. भाजीला दाटसरपणा येण्यासाठी इथे मी बेसन पिठाचा वापर करते. छोटे 2 चमचे बेसन पीठ घातलेलं आहे.
आता ही भाजी मी थोडीशी रस्सादार बनवणार आहे, पण जर का तुम्हाला सुकी भाजी बनवायची असेल, कुठे प्रवासामध्ये न्यायची असेल किंवा टिफिनसाठी बनवायची असेल तर अशा पद्धतीने पण तुम्ही बनवू शकता. थोडासा यावरती पाण्याचा चिंतोडा देऊन अगदी एखादा मिनिटभर यावरती झाकण ठेवून मग तुम्ही अशी सुकी भाजी डब्यामध्ये घेऊन जाऊ शकता. मस्त लागते एकदम. चांगलं परतून घेतलं आणि पुन्हा काही सेकंदाकरता यावरती मी झाकण ठेवले. स्वाद तर एवढा छान यायला लागलाय भाजीचा. याची चव आणखीनच वाढण्यासाठी इथे मी दह्याचा वापर करते. जर तुमच्याकडे दही नसेल तर थोडंसं वाटीभर किंवा अर्धी वाटी ताक यामध्ये घाला. खूप अप्रतिम चवीची भाजी होते. चांगलं मिक्स करून घ्यायचं हे आणि याला बघा साईडने थोडंसं असं तेल सुटायला लागल्यासारखं दिसतंय, तोपर्यंत चांगलं परतून घ्यायचं हे. रस्सादार भाजी बनवायची आहे त्यामुळे इथे मी पाणी घालते आता. बघा अगदी घरचेच मसाले वापरलेत तरीसुद्धा भाजी एवढी मस्त होते ना, आणि कोणाला वाटणार पण नाही की ही तुम्ही मेथीची भाजी खाताय म्हणून. चांगलं मिक्स करून घ्यायचंय. पुन्हा यावरती एखादा मिनिटभर झाकण ठेवायचंय. अधूनमधून झाकण काढून पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर मग चांगली भाजी 1-2 मिनिटाकरता झाकण ठेवून शिजवून घेतली. आणि तुम्हाला जर का याच्यापेक्षा पण पातळ हवी असेल तर अजून थोडंसं पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे. चपातीसोबत, भाकरीबरोबर, भाताबरोबर कशासोबत पण खावा, खूप अप्रतिम चवीची लागते. वरून थोडीशी कच्ची कोथिंबीर घातली. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.